माया ही खूप गरीब मुलगी होती. ती जवळच असलेल्या एका शाळेत शिकत होती. वर्गातील श्रीमंत मुली तिची सतत चेष्टा करायचे. एके दिवशी तिच्या वर्गातील हर्षिता नावाच्या मुलीचे तिच्या बॅगेतून 500 रुपये चोरीला गेले. तेव्हा मॅडमने वर्गातील सर्व मुलामुलींच्या बॅग चेक करायला सुरुवात केली. जेव्हा मॅडम मायाजवळ तिची बॅग चेक करायला गेल्या तेव्हा माया तिची बॅग छातीशी तिने घट्ट धरली आणि ती बॅग चेक करू देणार नाही असं म्हणत होती. मग मॅडमने तिला खूप मारलं आणि तिला शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमकडे घेऊन गेल्या. जेव्हा प्रिन्सिपल मॅडमने मायाची बॅग उघडली तेव्हा मायाच्या बॅगेत असं काय सापडलं की प्रिन्सिपल मॅडमच्या डोळ्यात पाणी आलं. खूपच भावस्पर्शी कथा आहे, नक्की पहा. माया खूप गरीब घरातील मुलगी होती आणि तरी ती शाळेत आपल्या वर्गात टॉप मुलींपैकी एक होती. माया तितकीच हुशार आणि सुंदर मुलगी होती. अभिमानाची गोष्ट म्हणजे ती दरवर्षी वर्गात टॉप यायची. तर हर्षिता तितकीच खोडकर आणि गर्विष्ठ मुलगी होती. ती एका श्रीमंत बापाची मुलगी देखील होती. गरीब मुलांना मोफत शिक्षण देण्यासाठी हर्षिताचे वडील या शाळेला दरवर्षी निधी देत असत. यावरून हर्षिता अनेकदा तिच्या वर्गातील ज्या ज्या गरीब मुली स्कॉलरशिपमधून त्या चांगल्या शाळेत शिकत होत्या त्या गरीब मुलींना हर्षिता सतत टोमणे मारत असत. ही शाळा शहरातील सर्वात प्रसिद्ध आणि सर्वोत्कृष्ट शाळांपैकी एक होती, कारण या शाळेत शिक्षण घेतलेली मुले आज कुणी कलेक्टर, कुणी डॉक्टर, कुणी वकील तर कुणी पोलीस अशा चांगल्या पोस्टवर होते. म्हणूनच या शाळेचं खूप नाव होते. एके दिवशी हर्षिता तिच्या मैत्रिणींसह मायाच्या बॅगजवळ गेली आणि ती मायाची बॅग चेक करू लागली. तेव्हा मायाने तिची बॅग छातीजवळ धरली. तिच्या मागे हर्षिता आणि तिच्या काही मैत्रिणी देखील उभ्या होत्या. कळत नाही त्यांच्या मनात या गरीब मायाबद्दल काय द्वेष होता. जेव्हाही त्या मुलींना मोकळा वेळ मिळायचा तेव्हा त्या गरीब मुलीजवळ जाऊन तिला त्रास द्यायच्या. आणि आतासुद्धा त्या जाणून बुजून तिची बॅग ओढत होत्या आणि तिला विचारत होत्या की यात असं काय आहे गं जे तू आम्हाला दाखवत नाहीस. मायाने तिची बॅग पूर्ण ताकदीने छातीशी घट्ट धरली आणि ती रडू लागली. हर्षिताच्या मैत्रिणीने बॅगेच्या ओढताना तिची ओढणी ओढली होती आणि त्यांनीच तिचे सर्व केस विस्कटले होते, तर कोणी तिची वेणी ओढत होते. तेव्हा अचानक बाहेरून एक मुलगी धावत आली आणि म्हणाली, रागिनी मॅडम वर्गात येत आहेत. हर्षिता आणि तिच्या मैत्रिणी घाबरल्या होत्या. त्या लगेच आपापल्या जागेवर जाऊन बसल्या. रागिनी मॅडम खूप कडक होत्या. विद्यार्थी श्रीमंत बापाचा असो किंवा गरीब असो याचा त्यांना काहीच फरक पडत नव्हता. मायाने देवाचे आभार मानून तिने पटकन तिची बॅग तिच्यासमोर बेंचवर ठेवली आणि ती तिचे स्वरूप जुळवू लागली. पण तोपर्यंत रागिनी मॅडम वर्गात आल्या होत्या. सगळी मुलं शांत बसली होती.
रागिनी मॅडमचं मायाकडे लक्ष गेलं तेव्हा मायाची अवस्था पाहून त्या थक्क झाल्या. त्या मायाला विचारू लागल्या की तू तुझा असा अवतार का केला आहेस, जसं काही तू शेतातून डायरेक्ट शाळेत आली आहे. रोज तुझा अवतार असाच असतो आणि त्यावर तुझ्याकडे कारणे पण असतात की कधी तुझे काम पूर्ण होत नाही तर कधी तुला शाळेत यायला उशीर होतो. तुझ्याकडे पाहिल्यावर असं वाटतं की सकाळी उठल्यावर तू तोंडही धुत नाहीस आणि तशाच अवस्थेत शाळेत येतेस. रागिनी मॅडमने मायाला बडबड केल्यावर सर्व मुले आपापसात बडबड करत होती. हर्षिताचा आवाज तर सर्वात मोठा होता. हर्षिता म्हणाली, मॅडम, तिचे आई वडील तिला शेतात काम करायला लावतात. जर तिने शेतात काम केलं नाही तर तिला दोन वेळचं जेवण कसं मिळणार? यावर वर्गातील सर्व मुले मुली मायावर हसायला लागल्या. पण रागिनी मॅडम त्यांच्या हातातील काठी समोरच्या टेबलावर मारून त्या आवाजाने त्यांना सगळ्यांना गप्प केले आणि त्या हर्षिताला म्हणाल्या, मी बोलत असताना तुला मध्ये कोणी बोलायला सांगितले? तुला कोणी बोलायला सांगितलं होतं मध्ये? मी तुला विचारले का माया काय करते काय नाही? आता जर तू मग मध्ये बोलण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला वर्गातून हाकलून देईन. मायाने तोपर्यंत स्वतःला व्यवस्थित केले होते. सॉरी मॅडम म्हणत हर्षिता खाली बसली. जराही विलंब न लावता रागिनी मॅडम ही मुलांना शिकवू लागल्या. इंग्रजीचा तास चालू होता आणि त्या मुलांना इंग्रजीत लेक्चर देत होत्या. माया गरीब कुटुंबातील असूनही शाळेत अभ्यासात A1 मिळवणाऱ्या मुलींपैकी एक होती. समोरच्या ब्लॅक बोर्डवरती मॅडमने लिहिलेल्या सगळं माया आपल्या वहीत लिहून घेत होती. पण त्या क्षणी सर्वांनाच धक्का बसला. वर्गात हर्षिताचा आवाज घुमला, मॅडम, माझ्या बॅगेतून पैसे चोरीला गेलेले आहेत. माझे पैसे माझ्या बॅगेतून कोणीतरी काढून घेतले आहेत. रागिनी मॅडमचा ब्लॅकबोर्डवर फिरणारा हात थांबला. त्यांनी हर्षिताला विचारलं, काय झालं हर्षिता? हर्षिता उठली आणि म्हणाली, मॅडम, मी माझ्या बॅगेच्या कंपासमध्ये 500 रुपयांची नोट ठेवली होती. कोणीतरी ते माझ्या बॅगेतून मधल्या सुट्टीतून ते पैसे काढून घेतले आहेत मॅडम. मॅडम म्हणाले, बॅगेत नीट चेक कर, पण तू इतके पैसे शाळेत का घेऊन आली होतीस? तर हर्षिताने अतिशय उड्डू सुरुवात आवाज सांगायला सुरुवात केली की ते पैसे माझ्या वडिलांनी दिले होते. आज मी डबा आणला नव्हता म्हणून दुपारच्या जेवणासाठी मला माझ्या वडिलांनी ते पैसे दिले होते. मग आजी, आज मी काय खाणार? माझ्याकडे पैसे नाहीत आणि कोणी माझ्या बॅगेतून ते पैसे काढले ते मला माहीत नाही. रागिनी मॅडम मग प्रत्येक मुलामुलींच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि मग त्याने स्वतःहून हर्षिताची बॅग तपासली, पण तिच्या बॅगेत पैसे नव्हते. मग रागिनी मॅडमने एका मुलाला वर्गाचे दार बंद करायला सांगितले, जेणेकरून या वर्गाच्या खोलीतून कुणीही बाहेर जाणार नाही. त्यांनी स्वतः पहिल्या बेंचवर असलेल्या 4 मुलींच्या बॅग चेक केल्या, सर्व काही तपासले, पण पैसे नव्हते. त्यानंतर त्याच 4 मुलींना बेंचच्या प्रत्येक लाईनमध्ये उभे करून सगळ्यांच्या बॅग चेक करायला सांगितल्या, जेणेकरून पैसे ज्यांनी चोरले असेल ते त्यांच्याकडेच सापडतील. सर्व मुलामुलींचे खिसे आणि बॅग चेक केले जात होते. मग अचानक वर्गातील कोपऱ्यातून 2 मुलींच्या भांडणाचा आवाज येऊ लागला. मॅडमने वळून पाहिले तर कोपऱ्यात 2 मुली उभ्या राहून बॅग हिसकवण्याचा प्रयत्न करत होत्या.
हर्षिताच्या चेहऱ्यावर हास्य होते. खरं तर हर्षिताचे पैसे वगैरे चोरीला गेलेच नव्हते. या बहाण्याने मायाची बॅग चेक केली जाईल आणि सत्य बाहेर येईल म्हणून तिने हा सगळा प्रकार जाणीवपूर्वक खेळला होता. मायाच्या बॅगेत असे काहीतरी होते की ती कोणाला तिच्या बॅगेला स्पर्शही करू देत नव्हती. रागिनी मॅडम कोपऱ्यातल्या मुलींजवळ गेल्या आणि विचारलं, काय झालं? तुम्ही दोघी गोंधळ का करत आहात आणि हिची बॅग का ओढत आहात? दोन्ही मुली म्हणू लागल्या, मॅडम तुम्हीच सांगितलं होतं की सगळ्यांच्या बॅग चेक करा, पण ही माया आहे ना, तिची बॅग चेक करूच देत नाही आहे. रागिनी मॅडम मायाकडे बघून म्हणाल्या. संपूर्ण वर्गातील मुलांनी त्यांच्या बॅग चेक करू लागल्या. मग तुला काय प्रॉब्लेम आहे? सगळ्यांनी बॅग चेक करून दिल्यात, तुला काय प्रॉब्लेम आहे? तुझी बॅग काढून त्यांच्या हातात दे, ते चेक करतील. पण माया नाही म्हणाली. नाही म्हणून मान हलवली. ती म्हणाली, नाही, मी माझी बॅग चेक करू देणार नाही. तेव्हा रागिनी मॅडमने हे ऐकल्यानंतर पुढच्या क्षणी त्या कठोर शब्दात म्हणाल्या, म्हणजे याचा अर्थ तूच पैसे चोरले आहेत. चोरी पकडली जाऊ नये म्हणून तू तुझी बॅग चेक करू देत नव्हती का? हे ऐकून माया पुढच्या क्षणात पुन्हा नाही म्हणून नाहीमध्ये म्हणून मान हलवू लागली आणि ती डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाली, नाही मॅडम, मी कसलीच चोरी केली नाही. मला हर्षिताचे पैसे चोरण्याची काय गरज आहे? मी तर तिच्या बॅगेजवळ सुद्धा जात नाही, ना कधी तिच्या बॅगेला हात लावते. पण प्लीज माझी बॅग चेक करू नका. मग हर्षितासुद्धा तिथे आली होती. तिने सांगितले की मला मायावर आधीच संशय आला होता की हे घाणेरडे काम तिनेच केले असावे. एकतर ही गरीब नीच मुलगी आमच्या तुकड्यांवर जगते. या तुच्छ मुलीची लायकीसुद्धा नाही या शाळेत शिकण्याची, आणि वरून आम्हा श्रीमंत मुलींच्या बॅगेतून पैशांची चोरीसुद्धा करते. हर्षिताचे बोलणे ऐकून माया पूर्वीपेक्षा जास्त रडू लागली. पण तिने तिची बॅग छातीशी घट्ट पकडली ठेवली होती आणि म्हणू लागली की मी कोणाचं काहीही चोरलेलं नाही. तुम्हाला नाही का मी तुम्हाला काही चोरलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला माझी बॅग चेक करू देणार नाही. हे पाहून रागिनी मॅडमने मायाच्या तोंडावर जोरदार चापट मारली आणि म्हणाल्या, एकतर तू चोरी करतेस आणि वरतून तोंडसुद्धा चालवतेस का? मला तुझी बॅग दाखव, नाहीतर मी तुझी खूप वाईट अवस्था करेन. रागिनी मॅडम मायाशी सक्तीने बोलत होत्या. शिक्षिकेने मुलांशी अशा पद्धतीने बोलणे योग्य नाही, कारण त्यावेळी रागिनी मॅडम त्यांच्या विद्यार्थिनींशी बोलत होत्या. माया म्हणाली की काही झाले तरी मी तुम्हाला माझी बॅग कोणत्याही परिस्थितीत दाखवू शकत नाही. वर्गातील गोंधळाचा आवाज वर्गाच्या बाहेर पोहोचत होता. वर्गात अशीच 5 ते 6 मुले उपस्थित होती जी गरीब कुटुंबातील होती आणि ते स्कॉलरशिपमधून शिकत होते. जेव्हा त्यांनी प्रकरण हाताबाहेर गेलेले पाहिले आणि मायाला मॅडमचा मार खाताना पाहिले तेव्हा त्यांना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. त्यांनी काळजीपूर्वक वर्गातून बाहेर पडून शाळेच्या मुख्याध्यापिकेला घटनेची माहिती दिली. ही बातमी शाळेच्या मुख्याध्यापिकेपर्यंत पोहोचताच काही वेळाने मुख्याध्यापिका मॅडम सुष्मिता मॅडम वर्गाजवळ पोहोचल्या आणि त्यांनी जोरात दरवाजा उघडला. तेव्हा त्यांच्या भारदस्त आवाजाने रागिनी मॅडम दचकल्या.
सुष्मिता मॅडम एकदम मोठ्या आवाजात म्हणाल्या, रागिनी मॅडम, तुमच्या वर्गात कसला गोंधळ चालू आहे? इथे काय चाललंय ते मला समजेल का? आजच्या आधी सुष्मिता मॅडमला इतकं रागात कुणीच पाहिलं नव्हतं. पण रागिनी मॅडम त्यांच्या बचावात काही बोलायच्या आणि मायाबद्दल सगळं सांगायच्या आधीच सुष्मिता मॅडमने हात वर करून सगळ्यांना गप्प केले आणि त्यांनी सांगितले की या मुलीला घेऊन माझ्या ऑफिसमध्ये या. मग रागिनी मॅडम माया आणि हर्षिताला घेऊन मुख्याध्यापिकेंच्या ऑफिसमध्ये गेल्या. समोर चेअरवर रागिनी मॅडम बसल्या होत्या. सर्वप्रथम हर्षिताला सुष्मिता मॅडमने जवळ बोलावून घेतले आणि तिला विचारले असता हर्षिताने तिची स्टोरी सांगितली की मायाने तिच्या बॅगमधून पैसे चोरले आहेत. सुष्मिता मॅडम एक मृदू आणि प्रेमळ स्वरात बोलणाऱ्या बाई होत्या. त्या हर्षिताला म्हणाल्या, मायाने तुझे पैसे चोरले हे तू एवढ्या आत्मविश्वासाने कसे सांगू शकतेस? यावर हर्षिताने सांगितलं की मायाने तिची बॅग चेक करू दिली नाही म्हणून रागिनी मॅडमने तिला कानाखाली देखील मारली, तरी तिने बॅग दाखवण्यास नकार दिला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आजवर शाळेत झालेल्या सर्व चोऱ्या मायानेच केल्या आहेत. हे सर्व ऐकून रागिनी मॅडमने हर्षिताला वर्गात जायला सांगितले. हर्षिता तिथून निघून गेली, पण मॅडम तिथेच हजर होत्या. त्यानंतर त्यांनी मायाला त्यांच्याजवळ बोलवले. माया घाबरत रडत सुष्मिता मॅडमच्या जवळ गेली. ती अजूनही तिची बॅग तिच्या छातीजवळ धरून होती. तिचे केस विस्कटलेले होते आणि तिच्या चेहऱ्यावर रागिनी मॅडमच्या बोटांचे ठसे होते. मायाच्या चेहऱ्यावरच्या खुणा पाहून सुष्मिता मॅडमने रागिनी मॅडमकडे मोठ्या रागाने पाहिले आणि मग रागिनी मॅडमला समोरच्या खुर्चीवर बसायला सांगितलं आणि मायालाही त्यांच्याजवळ बसायला सांगितलं. माया पूर्णपणे घाबरली होती. सुष्मिता मॅडमच्या जवळ असलेल्या खुर्चीवर जाऊन बसली. सुष्मिता मॅडम मायाला विचारू लागल्या, सांग काय प्रकरण आहे? यावर माया ठसठसा रडू लागली आणि म्हणाली की हर्षिता नेहमी माझ्याशी खूप वाईट वागते. सतत मला गरीब म्हणून टोमणे मारत असते आणि तिच्या मैत्रिणींसोबत आम्हा सर्व गरीब मुलांची चेष्टा करते. सकाळपासून ती माझी बॅग हिसकवण्याचा प्रयत्न करीत होती. मी तिला माझी बॅग दाखवण्यास नकार दिल्यावर तिने माझ्यावर चोरीचा आरोप केला. हे ऐकून सुष्मिता मॅडमने मायाकडे एक नजर टाकली आणि मग म्हणाल्या की मी हर्षिताशी या सर्व गोष्टींबद्दल बोलते, परंतु रागिनी मॅडमला तुझी बॅग चेक का करू दिली नाहीस? तर संपूर्ण वर्गातील मुलांनी त्यांच्या बॅग चेक करू दिल्या, तर मग तू सुद्धा तुझी बॅग चेक करून द्यायला हवी होती. जर तू तुझी बॅग चेक करायला दिली असतीस तर तू संशयाच्या भोवऱ्यात सापडलीच नसतीस. तुझी बॅग तू चेक करू देत नव्हती म्हणून साहजिकच आहे सर्वांना वाटले की चोरी तूच केली आहेस. मायेने अशा गोष्टी ऐकल्या तेव्हा तिने मान खाली घातली. सुष्मिता मॅडम खूप प्रेमाने बोलत होत्या. त्या त्यांच्या चेअरवरून उठल्या आणि मायाजवळ येऊन मायाला तिची बॅग दाखवायला सांगितली. आधी मायाने नाही म्हणून मान हलवली आणि म्हणू लागली, तुम्ही कोणाला सांगणार तर नाही ना?
सुष्मिता मॅडम खूप प्रेमाने मायाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, बेटा, मला बॅग दाखव तरी काय आहे ते. सुष्मिता मॅडमच्या विनंतीवरून मायाने घाबरत सुष्मिता मॅडमकडे एक कटाक्ष टाकला आणि मग तिने आपली बॅग सुष्मिता मॅडमच्या हातात दिली. सुष्मिता मॅडम मायाची बॅग चेक करू लागल्या तेव्हा आश्चर्याने त्यांचे डोळे विस्फारले. पुढच्या क्षणी त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी बॅग त्यांच्याजवळ ठेवली आणि मग रडत रडत मायाला मिठी मारली. हे दृश्य पाहून सुष्मिता मॅडम अजूनही थक्क होऊन उभ्या होत्या. शेवटी मायाच्या बॅगेत असं काय होतं जे सुष्मिता मॅडमला रडू आलं? तेव्हा सुष्मिता मॅडमने मायाची बॅग उघडली. जेव्हा सुष्मिता मॅडमने मायाची बॅग उघडली तेव्हा बॅगेच्या एका बाजूला पिशवीत भाजी आणि पावाचे अर्धवट खाल्लेले तुकडे होते. हे सर्व बघून सुष्मिता मॅडमला कुठेतरी समजले होते की प्रकरण काय आहे ते. हे सर्व पाहून त्यांना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही, म्हणून त्यांनी मायाला छातीशी घट्ट मिठी मारली. तर रागिनी मॅडमला स्वतःवर ताबा ठेवता नाही आले. त्याही उठल्या आणि मायाच्या बॅगजवळ आल्या आणि बघू लागल्या की बॅगेतील अर्धवट खाल्लेलं अन्न पाहून त्यांनाही धक्का बसला. या बॅगेत पैसे तर नव्हते, पण हे अन्न होते. रागिनी मॅडमला समजले नाही की प्रकरण खरं काय आहे ते. त्या मायाच्या चेहऱ्याकडे आश्चर्याने बघत होत्या. मग सुष्मिता मॅडम मायाला विचारू लागल्या की बेटा, हे सर्व काय आहे? तू हे सर्वांपासून का लपवत होती? माया रडायला लागली आणि म्हणाली की मॅडम, मला माझी चेष्टा करून घ्यायची नव्हती. माझ्या वर्गातील मुले मला खूप चिडवतात आणि माझ्याबद्दल सर्व प्रकारच्या गोष्टी सांगतात. जर माझी बॅग त्यांच्यासमोर उघडली असती तर त्यांनी माझ्या बॅगेत हे पाहिले असते तर मला इथे शिकणे कठीण झालं असतं. माझे वडील वारले आहेत. ते खाजगी नोकरी करायचे. त्यांचा कंपनीत विषारी वायूमुळे मृत्यू झाला. त्या बदल्यात कंपनीने आम्हाला कोणतीच नुकसान भरपाई दिली नाही. माझी आई थोडेफार शिकलेली होती. तिने एका वकिलामार्फत कोर्टात कंपनीविरुद्ध केसही दाखल केली, पण पुराव्याअभावी आम्ही ती केस हरलो. त्यानंतर आम्ही वडिलांच्या सेविंगमधून आमचा घर खर्च भागवत होतो, पण त्यातून आम्ही किती दिवस घर खर्च भागू शकणार होतो? माझी आईसुद्धा एका कंपनीत काम करत होती, पण वडिलांच्या टेन्शनमुळे ती खूप आजारी पडली. सतत सुट्टीवर असल्यामुळे माझ्या आईला कंपनीतून कामावरून काढून टाकण्यात आले आणि त्यानंतर आमच्यावर उपासमारीची वेळ चालू झाली. मला माझ्यापेक्षा लहान एक बहीण आहे आणि भाऊ आहे. ते लहान आहेत आणि ते कोणतेही काम देखील करू शकत नाही. मी या शाळेतून स्कॉलरशिपमधून माझे शिक्षण करते. माझे स्वप्न आहे की मी मोठी झाल्यावर स्वतःच्या पायावर उभी राहून माझ्या आई आणि भावंडांचा सांभाळ करेल, जेणेकरून त्यांना कधीही कुणासमोर हात पसरावे लागणार नाहीत.
काही दिवसांपूर्वी मी 2 दिवस उपाशी होते आणि फक्त पाणी पिऊन जगत होते. शाळेत येत असताना वाटेत एका हॉटेलकडे माझे लक्ष गेले. तो माणूस तिथे पावभाजी आणि इतर खाद्यपदार्थ विकत होता. त्याला पावभाजी विकताना पाहून मी त्यांच्या दुकानाजवळ गेले. तो लोकांचे उरलेलं अन्न एका बाजूला असलेल्या डब्यात टाकत असलेलं पाहिलं. कदाचित त्याने ते अन्न भटक्या कुत्र्यांसाठी ठेवलेलं असावं. परंतु मी ते अन्न पाहिल्यावर माझ्या तोंडाला पाणी सुटले. मी त्याच्याकडे गेले आणि त्यांना हळूच विचारले, मला हे अन्न मिळेल का? त्याने माझ्याकडे आश्चर्याने पाहिले आणि विचारलं, या अन्नाचं तू काय करणार? हे लोकांचे उष्टी अन्न आहे. दुकान बंद झाल्यानंतर मी हे अन्न कुत्र्यांना किंवा मांजरांना टाकतो. यावर मी त्यांना पुन्हा विचारलं, मी हे अन्न नेऊ शकते का? तो म्हणू लागला, पण हे लोकांचं उष्ट अन्न आहे. मी हो म्हटलं, चालेल, अन्न तर अन्नच असतं ना. बरं ठीक आहे, तू घेऊन जाऊ शकतेस. त्यांनी मला ते घेण्यास परवानगी दिली. मी ते अन्न घेऊन पुढे जाऊन एका झाडाखाली बसले. भुकेमुळे माझी अवस्था खूप वाईट झाली होती. प्रथमतः मी ते अन्न स्वतः खाल्ले आणि उरलेले अन्न माझ्या आई आणि लहान बहीण भावंडांसाठी नेण्यासाठी माझ्या बॅगेत ठेवले. त्यानंतर पुढे हे माझे रोजचेच काम झाले होते. मी रोज तिथून जाते आणि उरलेलं अन्न घरी आणते. माझ्या आई आणि बहीण भावालाही माहीत आहे की मी त्यांच्यासाठी हॉटेलमधून उरलेलं अन्न घेऊन जाते. भलेही अन्न उष्ट असलं तरीही आमच्यासाठी ते खूप मौल्यवान आहे. मी फक्त याच प्रयत्नात आहे की लवकरात लवकर मी माझं शिक्षण पूर्ण करून चांगल्या ठिकाणी नोकरीला लागावे, जेणेकरून मी माझ्या घरची परिस्थिती सुधारू शकेल. हे सर्व ऐकल्यानंतर रागिनी मॅडमच्याही डोळ्यात पाणी आले. त्यांना आता स्वतःचीच लाज वाटू लागली आणि त्या विचार करू लागल्या की मी या गरीब मुलीवर हात कसा उचलला. सुष्मिता मॅडमने हसून मायाला प्रोत्साहन दिले आणि म्हणाल्या की 100पैकी फक्त 5% मुली अशा आहेत त्या शिक्षणासाठी एवढा त्रास सहन करतात. देव तुला एक ना एक दिवस नक्कीच यशस्वी करेल आणि मीही तुला सर्व प्रकारे मदत करीन. त्यानंतर सुष्मिता मॅडमने मायाला वर्गात जायला सांगितले. माया तिच्या वर्गात गेली, पण सुष्मिता मॅडम आणि रागिनी मॅडम कितीतरी वेळ विचार करत होत्या. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी मला आईला त्यांच्या शाळेत बोलावून घेतले आणि मायाच्या आईला शाळेत सेविका म्हणून रुजू केले. मायाच्या आईला शाळेकडून चांगला पगारही ठरवण्यात आला. त्यांच्यावर छोटी छोटी कामे सोपवण्यात आली, जेणेकरून त्या त्यांच्या तब्येतीची काळजी पण घेतील आणि प्रामाणिकपणे कमाई करू शकतील. शाळेत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. काही दिवसांनी तिथे मायासारख्या मुलींचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. एवढे गरीब असूनही दरवर्षी वर्गात चांगले मार्क मिळवतात त्यांना बक्षीस देण्यात आलं आणि सांगण्यात आलं की मुलं श्रीमंत असो की गरीब, आमच्या नजरेत सर्व समान आहेत. त्यानंतर मायासोबत हळूहळू मुलांचे मुलींचे वागणंही काहीसं चांगले झाले होते.
हळूहळू अशीच काही वर्ष निघून गेली आणि मायाच्या मेहनतीमुळे आणि तिच्या प्रामाणिकपणामुळे ती एक मोठी डॉक्टर बनली. तिचे लहान बहीण भाऊही शिक्षण घेत होते. एका कार्यक्रमात तिला बोलवण्यात आले होते. विद्यार्थ्यांना माया भाषण देताना म्हणाली, वाईट काळात लोकांची उष्टी अन्न खाऊन मी दिवस काढले आहेत. या प्रवासाला मला चांगले आणि वाईट लोकही मिळाली. मी लहान असताना श्रीमंत मुलींनी माझा अपमान केला, माझ्यावर चोरीचा आरोप केला गेला. पण जेव्हा मुख्याध्यापिका मॅडमने माझी बॅग चेक केली तेव्हा त्यांना सर्व काही गोष्टी कळाल्या आणि त्यांनी आमचं आयुष्यच पूर्णपणे बदलून टाकलं, कारण त्यांना आमची घरची खरी परिस्थिती समजली. मी मनापासून आमच्या रागिनी मॅडम आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सुस्मिता मॅडम यांचं मी मनापासून आभार मानते, कारण त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचली आहे. तर मग मित्रमैत्रिणी, तुम्हाला काय वाटते, अजूनही समाजामध्ये अशा प्रकारची मुलं असतील का? समाजाचा हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण आपल्याला वाटतं जमाना सगळा सुधारला आहे, पण काही ठिकाणी मात्र अशा प्रकारची परिस्थिती उद्भवलेली आपल्याला दिसून येते. कारण अचानक वडिलांचं जाणं आणि नंतर आईला मुलांकडे लक्ष द्यावं की आपल्याला पैसे कमवून घर खर्च चालवावा, ती मुलांना शिक्षण द्यावं, या द्विधा मनस्थितीत मुलांची खाण्यापिण्याचे आबाळ होते, शिक्षणाचे आबाळ होते आणि त्यामुळेच अशा प्रकारची परिस्थिती उद्भवते. अशी मुलं असतील की ज्यांना आई वडील नाहीत किंवा वडील नाहीत, तर अशा मुलांना मदत करून त्यांना शिक्षण देऊन त्यांची स्वप्न पूर्ण करण्यास मदत करायला हवी. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.